नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म खरंच बंद झाला आहे का? ही बातमी खरी आहे का खोटी आहे आणि फॉर्म कुठे भरायचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. होय, ही बातमी खरी आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यास बंद आलेला आहे. हे समजून घेणं फार महत्वाचे आहे आणि हे कोणासाठी बंद झालेलं आहे मित्रांनो, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा एक शासन निर्णय जारी केला आहे आणि यामध्ये दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यास बंद झाले आहे. याचा अर्थ आपण स्वतः आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकत नाही, परंतु जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हा फॉर्म किंवा नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून हा फॉर्म तुम्ही भरू शकत नाही. जर तुम्हाला भरायचा असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन हा फॉर्म भरू शकता. तसेच काही जण विचारत आहे आमचा फॉर्म पेंडिंग मध्ये आहे, तो आता अंगणवाडी सेविकेकडे जाऊन भरावा लागेल का? तर तसं काही नाही, समजून घ्या. आता मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत फॉर्मच भरला नाही तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन फॉर्म भरू शकता. तुम्ही आधीपासूनच फॉर्म भरलेला असेल आणि आता तो फॉर्म रिव्ह्यू मध्ये दाखवत असेल आणि पेंडिंग मध्ये दाखवत असेल तर तो फॉर्म तुम्ही परत भरू शकत नाही. आता तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जायची गरज नाही, काही दिवस वाट पहा. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.